नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील ग्राफ्टिंग tomato ची अग्रगण्य nursery RK Hi-Tech nursery Makhmalabad येथे जाणून घेण्यासाठी की ग्राफ्टिंग कशी केली जाते किंवा काय प्रक्रिया आहेत. म्हणजे इतर नर्सरीवाले शक्यतो आतमध्ये येऊन देत नाही, पण गणेश भाऊंना स्पेशल रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी आम्हाला परवानगी दिली की टोटल प्रोसेस कशी आहे. तर त्याआधी आपण जाणून घेऊ गणेश भाऊकडून की नेमकं काय परिस्थिती आहे. एक तर मागणीचीही सांगा आणि तुमच्या अडचणीही सांगा थोडक्यात.
नाही, काय झालं सर, म्हणजे पाऊस चालू असल्यामुळे ना शेतकऱ्यांचे वावर तयार होत नाहीये.
हां हां.
त्यामुळं मग रोपं आमचे म्हणजे डेट वाईज रोपं तयार झाले थोडेसे, मग रोपं लागवडीसाठी अडचणी येत होत्या.
हां.
पण मग आता आता काल परवापासून थोडंसं पावसाचं वातावरण एकदम असं पाऊस उघडल्यामुळे लागवडी 3 दिवसापासून चांगल्या जोरात चालू झाल्या.
अच्छा.
हो.
मग इतर काय तुमच्या जो प्लांट आहे त्याला पावसाचा तोटा वगैरे असं काय?
नाही नाही, आपण त्या हिशोबामध्ये पूर्ण एकदम क्लायमेट कंट्रोल ठेवलेलं आहे. आपण बाहेरचे सोर्सला एंट्री देत नाही, म्हणजे त्याचं रिझन एकच आहे का रोपांना इन्फेक्शन काही होऊ नये.
हां. हां हां हां.
त्यानंतर बाहेर आपल्या अंगावरती बरेच हे राहतं. थोडक्यात एक ऑपरेशन थिएटरच आहे, त्याप्रमाणेच आपण त्याला ट्रीटमेंट देतोय सर्व.
हां हां. हायजेनिक पद्धतीने झालं तर पुढे रोपाला त्रास होणार नाही.
हो. रोपांना इथं जेवढी आपण काळजी घेऊ तेवढे पुढे जाऊन शेतामध्ये अडचणी येणार नाही.
Yes yes yes.
हो, कारण बुरशींचे इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन हे आत्ताच होतं इथं, मग त्यामुळे आपण ती काळजी घेतो.
हो हो. बाकी लागवडी सुरू झाल्या आहेत ग्राफ्टिंग रोपांच्या किंवा सर्वच ओव्हरऑल जे थांबलेले होते त्यांच्या, जे तयारीत होते त्यांच्याही लागवडी जवळजवळ सुरू झालेल्या आहेत.
हां, सुरू झालं, सुरू झालं.
आणि कुठल्या व्हरायटीला?
योगी 35ला चांगली मागणी आहे. त्याच्या पाठोपाठ मग आर्यमान आहे, त्यानंतर 225 आहे, यांची अनिमेश म्हणून सिजंटाची आलेली 108, हां, तिला पण एक चांगली मागणी आहे.
108 108. हां हां.
आणि मग साऊ आहे, या व्हरायट्यांना चांगली, पण एक नंबर योगीला मागणी आहे.
ओके.
पण कोणती कुठली पण व्हरायटी असो, ग्राफ्टिंगवरती तुम्ही करू शकता. असं योगीच केली पाहिजे असं काही नाही, पण सर्व व्हरायटी ग्राफ्टिंगवरती चालतात असं.
हम्म हम्म. नाही ते काय झालं, पहिल्या वर्षी सक्सेस झाल्यामुळे लोक रिस्क घ्यायला तयार नाही.
हा, रिस्क घ्यायला तयार नाही.
हां हां.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा हे गैरसमज म्हणजे असा होतो की एकदा लागवड केली का ह्या वांग्याच्या याच्यावरती पुन्हा पुन्हा लागवड करता येत नाही, पण असा हा गैरसमज आहे, असं काही नाही.
हां
हे ऑलरेडीच आहे ना वाईल्ड व्हरायटी, याच्यामध्ये तुम्ही वारंवार जरी लागवड करत राहिले तरी त्या रूटस्टॉकमुळे खाली जमिनीला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
हा एक अफवा होती की 2च वर्ष चालतं, त्यानंतर वावर नासून जातं.
हो, हा असं असं हा प्रकार काहीच नाही. छत्तीसगडमध्ये 2007 पासून लागवडी चालू आहे, आजही चालूच आहे त्यांच्या.
हां. हो हो हो.
आज 10-15 वर्षापासून लागवडी चालू आहे, चालूच आहे त्यांच्या लागवडी, काय अडचण येत नाही.
ग्राफ्टिंगचा फायदा फक्त मर रोगा करता की अजून काही?
नाही, ग्राफ्टिंगचा फायदा मर रोग, मर येत नाही.
हम्म.
त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे क्लायमेट किती खराब झालं तरी व्हरायटी तग धरून असते.
हम्म.
त्यानंतर मार्केटमध्ये गेल्यानंतर प्रत्येक कॅरेट माग 50, 60, 70 रुपये तो एक फायदा होतो.
आणि
आणि मालाची किपिंग क्वालिटी ही इतर याच्या तुलनेमध्ये, वन रूटच्या तुलनेमध्ये ग्राफ्टिंगची किपिंग क्वालिटी ही चांगली आहे. ती किती लाल माल झाला तरी कडक माल असतो, हा एक फायदा होतो.
सुरू टमाट्याचं उत्पादन हार्वेस्टिंगला वेळ लागतो का अर्ली होतं?
नाही, हार्वेस्टिंगला एक 5 ते 7 दिवसाचा, 8 दिवसाचा फरक इतर लेट चालू होतं.
लेट होतं, लेट होतं.
हा, एवढाच एक फरक पडतो.
कारण आपला अनुभव आहे ना याच्या आधी फक्त आंब्याचा होता, कलमाचा, तो लवकर येतो. म्हणजे जे 50 वर्षाचं झाड ते 5 वर्षाचं आंबे देतं, तर याच्यात मला वाटलं लवकर येतं, लेट येतं.
नाही, याच्यात आणि नाही नाही, जिथं मुरमाठी जागा आहे ना तिथं तेवढाच टाइम 60 दिवसात, 70 दिवसात जनरली प्लॉट चालू होता. पण जिथे एकदमच काळवट जागा आहे तिथं एक 5, 7, 8 दिवसाचा फरक पडतो, लेट चालू होतो.
हां हां ओके, शेवटचा प्रश्न की अशी काही विशेष काळजी घेतली पाहिजे की आत्ता लागवडी करताना किंवा पुढल्या महिन्याभरात का काही तोटा आहे बाबा का किंवा तुमचं दुर्लक्ष होईल, कारण जनता किंवा शेतकरी ट्रीटमेंट टमाट्याची करणारे आणि रूट वांग्याचं येतं, त्यामुळे असं वेगळी ट्रीटमेंट काही आहे का?
हा, काळजी एकच घ्यायची, ज्या वेळेस त्यांनी एवढीच काळजी घ्यायची, हा जॉईंट आहे फक्त ह्या कोकोपीटचा गट्टा खाली जाईल एवढीच लागवड करायची आपल्याला, इथून खाली फक्त.
हम्म. हम्म. ओके.
आणि वरती ज्या मुळ्या येतील ना त्याला मुळ्या आता वर खालचं रूट अडचणीत आल्यानंतर tomato च्या मुळ्या येत राहतात, त्या मुळ्या इथं पुसत राहायचा.
हम्म.
आणि काही काही जण आहे ना फॉईल पेपर लावताय, तर तो पेपर लावताना शक्यतो एवढाच लावा, वर जॉईंटवरती लावू नका, कारण आता सतत पाऊस चालू असल्यामुळे ना जॉईंटवरती ना बऱ्याच ठिकाणी अडचणी येत आहे. असं एवढी काळजी घेणं गरजेचं आहे. बाकी नायट्रोजन वगैरे तो आपला रेग्युलर चालू आहे तोच. हे ग्राफ्टिंगचे रोपं जास्त थांबवायची गरज नाही, त्यांचे रुटीन चालू ठेवायची.
Okay okay.
हो,
म्हणजे त्याला जी एकंदर भर लागतो त्याला असं लिओसिन वगैरे जास्त द्यायची गरज नाही असं काय?
नाही गरज त्याला. ऑलरेडी ना प्रत्येक ग्राफ्टिंगच्या tomato च आहे ना थोडीशी ग्रोथ आहे ना सावकाशच चालते, कमी चालते.
हां, कमी चालू.
त्याचं पेरातलं अंतर ऑलरेडी कमी असतं, कारण खालचं जे रूट आहे ना हे वांग्याचं असतं आणि वरती ते आपण हां जॉईन केलेलं असतं.
tomato चं. हां.
फॅमिली जरी एक असली पण ते हे वेगवेगळं होतं दोघांचं, त्यामुळे जीन्स वेगवेगळं झाल्यामुळं थोडंसं ते स्लो चालतं.
ओके.
पण प्रत्येक पेऱ्यामध्ये फळधारणा एकदम चांगली होते, त्यानुसार त्याला नायट्रोजन हे रेग्युलर मापातच ठेवायचं, कमी करायचं नाही किंवा थांबण्याचा प्रयत्न करायचा नाही थांबवण्याचा.
ओके, ठीक आहे. एकंदर याचं कॅल्क्युलेशन असं आहे की विशेष अशी काही काळजी घ्यायची नाही आहे, पण फक्त जी टमाट्याची मुळी आहे ती मातीला लागू द्यायची नाही आहे.
जॉईंटपासून इथून ज्या मुळ्या येतील त्या मातीला टच होऊन नाही द्यायचा.
ओके.
झाड बांधण्याचं कारण एकच आहे का झाडाचा ज्यावेळेस घेराव वाढतो, मोठा घेराव होतो, त्यावेळेस झाड असं कलतं, असं क्रॉस होऊन जमिनीला लागायचे चान्सेस राहतात, त्यावेळेस ते वन रूट होण्याचे चान्सेस राहतात, त्यामुळे ते बांधावं लागतं.
हां
जे पहिले सपोर्ट काडीला बांधून नंतर आपण त्याला दोरीने सपोर्ट दिला का नाही गरज पडत.
हां, काळी लावतो आपण. ओके.
असं.
माझा अनुभव असा आहे की मागील वर्षीचा की करप्याला कमी बळी पडते, आवक आहे तशीच येते, फार विशेष फुलांचे ड्रॉपिंग होत नाही आणि माल व्यवस्थित असो, एक दिवस लेटही खुला झाला तर लूज होत नाही.
हां.
मागच्या वर्षीचा बऱ्याच लोकांचा योगी 35चाच अनुभव आहे, पण ह्या वर्षी सर्व व्हरायट्यांवर लोकांनी ट्राय केलेलं आहे. तर धन्यवाद गणेश भाऊ ही माहिती आम्हाला दिल्याबद्दल आणि आम्हाला विशेष म्हणजे परवानगी दिल्याबद्दल.
<laughs> असं काय नाही.
ते कोणतं तरी ट्रेमध्ये
एक ट्रेन घे ना, घे ना.
आता हे एकदम पूर्ण डिलिव्हरीसाठी तयार रोप आहे. आपण हा जॉईंट बघू शकतो. फक्त ह्या ज्या मुळ्या फुटतात ह्या मातीला लागू द्यायचा नाही, असा एक नियम आहे. पहिले 15-20 दिवस. एकदा त्याची बांधणी झाल्यानंतर त्याला काही अडचण येत नाही.
5:30 ना, ठीक आहे. मला इथला लॉट आहे फक्त तो मी फोन करून बोलतो. हॅलो हॅलो सर, विचारलं त्यांना, ते नेमके गडबड झाली, मीटिंगमध्ये होते. एकदा रिमाइंड करतो मी त्यांना.
एक थोडं ते कोणतं तरी बस.
क्लिप दाबतानी शेंडा टाकतानी.
हा गाडा आहे.
हां सर, बोला. हो. हां सर. हो. चालेल.
बाबा ये इकडे. बाबा इकडे.
टाकणार आहे का तू?
आणि हे खाली करून घे हा.